नमस्कार, मी dhananjay sanap, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. काल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक बैठक घेतली. ही बैठक काय होती, तर ही बैठक होती जमीन सुधारण्याच्या संदर्भातली. जमीन सुधारणा कायदा जो आहे त्याच्या संदर्भातली ही बैठक होती. या बैठकीत त्यांनी जमीन सुधारणा कायद्यात महसूलच्या नियमानुसार बदल करण्याचे, सुधारणा करण्याचे निर्देश प्रशासनाला दिलेत. आता ही बैठक घेऊन का असे निर्देश देण्यात आले, यामागे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, या सगळ्याची माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला माहिती आहे की राज्यात तुकडाबंदी हा कायदा लागू आहे. आता तुकडाबंदी कायदा म्हणजे काय, तर 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार राज्यामध्ये 1, 2 आणि 3 गुंठ्यामध्ये शेतजमिनीची खरेदी किंवा विक्री शेतकऱ्यांना करता येत नाही आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो, अडचण अशी होती की शेतकऱ्यांना जर का 1-2 गुंठ्यामध्ये किंवा 3 गुंठ्यामध्ये जमिनीची खरेदी विक्री करायची असेल तर ती करता येत नाही, कारण त्याच्यावरती निर्बंध लावलेले होते. आणि हेच प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलं होतं 2021मध्येच. न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयानं त्याच्यावरती निर्णय दिला. त्यानंतर परत 5 मे 2022 रोजी राज्य सरकारने एक राजपत्र प्रसिद्ध केलं आणि या राजपत्रात काय सांगितलं की जिरायत 20 गुंठे आणि बागायतमध्ये 10 गुंठे अशा तुकड्यांचं प्रमाणीकरण करण्यात यावं. म्हणजे तुकडाबंदी कायदा हा कमी प्रमाणात जे काही क्षेत्र आहे शेतीचं त्याची खरेदी विक्री करण्यासाठी निर्बंध घालणार आहे, पण त्याच्यामध्ये 20 गुंठे जिरायत आणि 10 गुंठे बागायत अशी शेतजमीन तुकडाबंदीच्या अंतर्गत येणार नाही असे स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आणि 14 मार्च 2023 रोजी एक राजपत्र प्रसिद्ध केलं होतं आणि त्या राजपत्रामध्ये असं सांगण्यात आलं होतं की विहीर, रस्ता किंवा घरकुल, त्यासोबतच भूसंपादनाची जी काही कामं असतील याच्यासाठी शेतकऱ्यांना त्यांची शेतजमीन 1 किंवा 2 गुंठ्यामध्ये खरेदी विक्री करता येणार आहे. त्यानंतर 14 जुलै 2023 रोजी एक प्रारूप याचं प्रसिद्ध करण्यात आलं होतं राज्य सरकारकडून आणि त्यामध्ये तुकडाबंदी शिथिलता आणण्याचा नियम हा घेण्यात येईल अशा पद्धतीचं ते प्रारूप होतं आणि त्यानंतर तो घेतला गेला. आता राज्याचे महसूल मंत्री जे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भातच ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन गुरुवारी म्हणजेच 6 फेब्रुवारी रोजी मंत्रालयात एक बैठक घेतली आणि याच्यामध्ये या बैठकीमध्ये प्रशासनाला सूचना दिल्या की शेतकऱ्यांच्या हितासाठी तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे आणि तशी गरज असेल तर त्याचा अभ्यासही करावा लागेल आणि याबद्दलचा अभ्यास करण्याच्या प्रशासनाला सूचना दिल्यात. हा अभ्यास करून या प्रशासनानं त्याचा जो काही प्रस्ताव आहे, त्याचा जो काही अभ्यास आहे तो राज्य सरकारकडे सादर करणं अपेक्षित आहे आणि हा प्रस्ताव सादर केल्यानंतर त्यानुसार जमीन महसूल सुधारणा कायद्यात बदल करण्यात येतील, गरज असेल तर बदल करण्यात येतील असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे. बावनकुळे नेमकं काय म्हणाले, तर शेतकऱ्यांना महसूलच्या अंतर्गत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जमीन सुधारणा कायद्यामध्ये सुधारणा करण्याचा विचार राज्य सरकारकडून करण्यात येतोय. तसंच जमीन महसूल कायद्यात नियमानुसार नावांमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यातून विनाविलंब काम करण्याचे म्हणजे जी काही कार्यवाही आहे ते करण्याचे सुद्धा निर्देश प्रशासनाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहेत. तुम्हाला हे माहिती आहे की राज्यामध्ये अशा प्रकारच्या जमीन सुधारणा कायद्यात बदल करण्याची मागणी मागच्या बऱ्याचशा काळापासून शेतकरी करतायत. महसूल अधिनियमानुसार तुकडेबंदी हा एक महत्त्वाची खरे तर मेख मारून ठेवण्यात आलेली होती. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना 1 किंवा 2 किंवा 3 गुंठ्यामध्ये जमीन विकता येत नाही. बऱ्याचदा असं होतं की शेतरस्ता असतो शेतकऱ्यांचा, तर त्या शेतरस्त्यासाठी 1-2 गुंठे शेतकऱ्यांना जमीन विकायची असते किंवा 2 शेतकऱ्यांच्या मध्ये तिसऱ्या शेतकऱ्याची जमीन असते त्याला ती विकायची असते. तर अशा वेळेस या तुकडाबंदी कायद्याचा मोठा अडसर शेतकऱ्यांना ठरतो. त्यासोबतच कुणाची विहीर जरी असेल तर ती विहीर आपल्या शेतात पाणी लागत नाही म्हणून दुसऱ्याचं 1-2 गुंठे घेऊन तिथं विहीर खोदायचं असं सुद्धा शेतकऱ्यांचं नियोजन असतं आणि त्यामध्ये तुकडाबंदी कायद्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येतात असं शेतकऱ्यांची तक्रार सातत्यानं असते. अर्थात त्याच्या अनुषंगानं एक अधिसूचना 14 मार्च 2023 रोजी राजपत्र प्रसिद्ध केलं होतं आणि यामध्ये विहीर, रस्ता, घरकुल योजना, भूसंपादन या घटकांसाठी मुभा देण्यात आलेली होती. परंतु महसूल अधिनियमात बदल करण्याची शिफारस आणि त्याबद्दलच्या काही चर्चा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा महाराष्ट्रात सुरू होत्या, परंतु त्याचं पुढे काही झालं नाही. आता मात्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात निर्देश दिले प्रशासनाला की लवकरात लवकर ज्या काही सूचना करायच्या आहेत, आवश्यक ज्या काही सूचना असतील शेतकऱ्यांसाठी, जे काही या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी गरजेचं असेल ती पावलं राज्य सरकारच्या पातळीकडून उचलण्यात येतील असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहेत. तर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कालच्या बैठकीमध्ये म्हणजेच 6 फेब्रुवारीच्या बैठकीमध्ये प्रशासनाला इतरही ज्या काही जमीन सुधारणेच्या बाबतच्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्यासुद्धा केलेल्या आहेत. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. अनेक शेतकऱ्यांचा हा एक महत्त्वाचा प्रश्न असा असतो की तुकडाबंदी कायद्यात सुधारणा करण्यात याव्यात किंवा हा कायदाच रद्द करावा अशी ही मध्यंतरी मागणी झालेली होती. ज्यावेळेस 14 मार्च 2023 रोजी एक राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलं राज्य सरकारकडून आणि त्यानंतर ह्या ज्या काही अटी शिथिल करण्यात आल्या त्यानंतरही शेतकऱ्यांकडून अशी मागणी करण्यात येते की तुकडाबंदी कायदा हा रद्द करण्यात यावा. अर्थात याच्याबद्दल सरकारच्या पातळीवरती काय निर्णय घेतले जातात, महसूल मंत्री काय निर्णय घेतात, हा शासनाचा जो काही शासनानं म्हणजे राज्य सरकारनं प्रशासनाला ज्या काही निर्देश दिले आहेत त्याच्यानुसार प्रशासनाकडून याचा अभ्यास करून नेमकं काय सुचवलं जातंय यावरती या कायद्यांमध्ये काय सुधारणा केल्या जातील, म्हणजे शेतकऱ्यांच्या हितानं काही महत्त्वाच्या सूचना केल्या जातील की नाही याच्याबद्दल आपल्याला सगळं पाहावं लागणार आहे. अर्थात हा पुढचा भाग राहिला. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं महसूल अधिनियमात ज्या काही सुधारणा करणं अपेक्षित आहे त्याबद्दलचं.
मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतोय. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक व्हिडिओ तुमच्या महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही जे काही बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक करा, ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही, चुकणार नाही. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.